पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण क्रमांक तेवीस, काश्मीरचा प्रश्न आणि तीनशे सत्तरावे कलम. भारत स्वतंत्र होत असताना तो एक संध राहणार नाही, त्याचे तुकडे तुकडे होतील याची पुरेपूर काळजी इंग्रजांनी घेतली. त्यांनी केवळ फाळणी केली असे नव्हे, तर भारतातील संस्थाने त्यांच्या मर्जीप्रमाणे निर्णय करू शकतील अशी तरतूदही स्वातंत्र्य देतानाच ते करून गेले. स्वातंत्र्य लढ्याच्या नेत्यांनी फाळणी टाळण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांचा अतिमहत्वाकांक्षी आणि हटवादी स्वभाव आणि त्याला इंग्रजांनी घातलेले खतपाणी याने परिस्थिती चिघळत गेली. जिनांच्या डायरेक्ट ॲक्शनच्या आव्हानाने देशात हिंसाचार वाढत गेला. दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य लढ्यापासून लांबच राहिलेल्या हिंदुत्ववाद्यांनी आगीत तेल ओतायचे काम केले. नेहमी घडते त्याचप्रमाणे वरकरणी एकमेकाच्या विरोधात लढत आहेत असे भासवणाऱ्या मुस्लिम कट्टरवाद्यांनी आणि हिंदू कट्टरवाद्यांनी प्रत्यक्षात एकमेकाला पूरक भूमिका घेतली. स्वातंत्र्य लढ्याच्या नेत्यांनी हतबल होत नाईलाजाने फाळणी स्वीकारली. देशाच्या फाळणीच्या सर्वमान्य सूत्राप्रमाणे काश्मीर संस्थानाचे राजे हरिसिंग यांनी काश्मीर स्वतंत्र राहू शकते का हा प्रयत्न सुरू केला. पाकिस्तानी सरकारची याबाबत काही मदत होऊ शकते का याची चाचपणी सुरू केली. सीमेवरचे संस्थान असल्याने काश्मीरचे महत्त्व ओळखून काश्मीर हा भारताचा भाग बनावा यासाठी जवाहरलाल नेहरू प्रयत्न करत होते. काश्मीरी जनतेचे नेते शेख अब्दुल्ला हे राजा हरिसिंगाच्या तुरुंगात होते. काश्मीर हा भारताचा भाग बनावा या मताचे ते होते. पुढे स्वातंत्र्योत्तर भारतातही पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना शेख अब्दुल्लांना तुरुंगात टाकावे लागले होते. एवढ्यात पाकिस्तानने काश्मीरात घुसखोरांच्या टोळ्या आणि त्यामागून सैन्य घुसवले. अशा तणावाच्या प्रसंगात राजा हरिसिंगाने मग भारताची मदत मागितली. भारतात सामील होण्याच्या बदल्यात काश्मीरसाठी विशेष दर्जाची मागणी हरिसिंगाने केली. भारताने पाकिस्तानी आक्रमणापासून काश्मीर वाचवले, पण आंतरराष्ट्रीय शिष्टाईतून युद्ध थांबले तेव्हा एक तृतीयांश काश्मीर पाकिस्तानच्या ताब्यात राहिला. काश्मीरला विशेष दर्जा देणारे तीनशे सत्तरवे कलम या विशिष्ट परिस्थितीमुळे अस्तित्वात आलेले आहे. भारतीय संविधान आणि काश्मीरचे संविधान यांना जोडणारा दुवा म्हणून तीनशे सत्तराव्या कलमाकडे पाहिले जाते. इथे एक गोष्ट नमूद केली पाहिजे की काश्मीरबाबत सुरुवातीच्या काळात अस्तित्वात असलेल्या काही विशेष तरतुदी, उदाहरणार्थ पोलीस अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या स्वतंत्रपणे, स्वतंत्र निवडणूक आयोग, या आज अस्तित्वात नाहीत. भारतातील अन्य राज्यांप्रमाणेच आज तिथे याबाबतची व्यवस्था आहे. इंदिरा गांधींच्या काळात कुठलाही गाजावाजा न करता हे घडले आहे. आपण तीनशे सत्तरव्या कलमाची भरपूर चर्चा करतो, परंतु त्यानंतर लगेचच अन्य काही कलमांच्या मध्ये इतर काही राज्यांनाही त्यांची वैशिष्ट्यपूर्ण परिस्थिती लक्षात घेऊन विशेष तरतुदीची व्यवस्था संविधानाने सुचवली आहे हे आपण वाचतही नाही.
महाराष्ट्र व गुजरात तीनशे एकाहत्तर, नागालँड तीनशे एकाहत्तर क, आसाम तीनशे एकाहत्तर ख, मणिपूर तीनशे एकाहत्तर ग, आंध्र प्रदेश तीनशे एकाहत्तर घ, सिक्कीम तीनशे एकाहत्तर च, मिझोराम तीनशे एकाहत्तर छ, अरुणाचल प्रदेश तीनशे एकाहत्तर ज, गोवा तीनशे एकाहत्तर झ, कर्नाटक तीनशे एकाहत्तर ट. अशा कलमांमधून त्या त्या राज्यांसाठी विशेष तरतुदीची व्यवस्था संविधानात करण्यात आली आहे. अर्थातच तीनशे सत्तरावे कलम व तीनशे एकाहत्तर कलमाचे हे सर्व भाग सारखेच आहेत असे म्हणता येणार नाही. त्या त्या राज्याची वैशिष्ट्यपूर्ण परिस्थिती लक्षात घेऊन ही कलमे आलेली आहेत. हा संदर्भ तीनशे सत्तरव्या कलमाची चर्चा करताना लक्षात घेतला पाहिजे. आपल्यापैकी काही जण काश्मीरबाबत खूप चिंतित असतात. काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे, भारताची भूमिका आहे आणि ती योग्यच आहे. आतापर्यंत झालेल्या अनेक निवडणुकांमध्ये काश्मीरी जनतेने मतदान करून त्यांना भारतातच राहायचे आहे हे दाखवून दिले आहे. पण आपल्याला हे एकदा नक्की केले पाहिजे की आपल्याला काश्मीर हवा आहे म्हणजे केवळ काश्मीरचा भूभाग हवा आहे की काश्मीरी जनतेसह काश्मीर हवा आहे. पाकिस्तानने त्या भागात तीन आपल्यावर लादले. त्या युद्धकाळात काश्मीर भारतात राहावे यासाठी सर्वात जास्त नुकसान काश्मीरी लोकांनीच झेलले आहे. आजही दहशतवादाच्या माध्यमातून पाकिस्तानने आपल्यावर लादलेल्या छुप्या युद्धाचा जास्त त्रास काश्मीरी लोकच सहन करत आहेत. अशावेळी आपण काश्मीरची वेगळी अडचणीची भौगोलिक परिस्थिती, काश्मीरची वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती म्हणजे काश्मीरियत आणि काश्मीरचा खूपच मागे राहिलेला विकास याची नीट माहिती घेऊन काश्मीरी जनतेशी नाते जोडायचा प्रयत्न केला पाहिजे. काश्मीर हा काश्मीरी जनतेसह भारताचा भाग राहिला पाहिजे. ऑगस्ट दोन हजार एकोणावीसमध्ये केंद्र सरकारने जम्मू काश्मीर विधानसभा विसर्जित असताना राज्यघटनेतील कलम तीनशे सत्तर निरस्त करण्याचा निर्णय घेतला. जम्मू काश्मीरमधील नागरिकांशी संवाद न करता, त्यांना विश्वासात न घेता हा निर्णय त्यांच्यावर लादला गेला. या निर्णयाच्या घटनात्मक वैधतेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय घटनात्मकदृष्ट्या वैध ठरवला आहे. हा निर्णय घेत असताना जम्मू काश्मीरला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्याचे आश्वासन अद्याप प्रलंबित आहे. या निर्णयामुळे लडाखच्या जनतेसमोरही अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.